हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Cushioned. Cushioned हा कुशनचा पास्ट टेन्स व पास्ट पार्टिसिपलचा रूप आहे. कुशनचा मराठीत अर्थ गादी बसवणे, मोठ्या तडाख्यापासून बचाव करणे किंवा कमी दुखावणारा करणे होत आहे. कुशनला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, The seats are cushioned. दुसरा वाक्य आहे, My fall was cushioned by the mattresses. तिसरा वाक्य आहे, She cushioned her head against his shoulder. चौथा वाक्य आहे, Wage increases have cushioned us from the effects of higher prices.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.